राज्यातील सर्व महत्त्वाची कार्यालये ही मुंबई येथे आहेत. त्यामुळे लोकांना आपल्या समस्या मांडण्यासाठी सोयीचे व्हावे यासाठी राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाने नवीन कार्यालय मुंबई येथे सुरू करण्यात आले आहे. हे कार्यालय महाराष्ट्र व गोवा या राज्यासाठी राज्य कार्यालय असणार असल्याची माहिती राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष अरुण हलदर यांनी दिली. श्री हलदर म्हणाले, अनुसूचित जातीसाठी असलेल्या केंद्र व राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा आढावा राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगामार्फत घेण्यात येतो. योजनांची योग्य अंमलबजावणी करण्यासाठी आयोगामार्फत राज्याच्या विविध विविध भागांना निदर्शन देण्यात येते. अनुसूचित जाती समाजातील समस्यांचे निराकरण मुंबई येथे कार्यालयातून करण्यात येईल. आयोगाने ऑनलाईन पोर्टल सुरू केले आहे. त्यामुळे ऑनलाईन तक्रारी नोंदवण्यात येते, असंही त्यांनी सांगितले आहे. श्री पारधी म्हणाल्या, अनुसूचित जाती समाजाच्या लोकांना आपल्या समस्या मांडण्यासाठी मुंबई येथे कार्यालय येथे सोय झाली आहे. राज्यातील सर्व भागातील लोक मुंबई येथे कामानिमित्त येतात. सर्व क्षेत्रीय कार्यालय मुंबई येथे असल्यामुळे लोकांना मुंबईला येणे सोयीचे आहे. सदस्या अंजूबाला म्हणाल्या, अनुसूचित जातीतील समाजाच्या लोकांनी आयोगाकडे आपल्या समस्या मांडण्यासाठी याव्यात. लोकांना आपले हक्क माहिती करून घ्यावेत. आयोग नागरिकांच्या हक्कासाठी काम करत असल्याचे त्यांनी सांगितले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.